वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द येथे अवैध दारू विक्री जोमात, राज्य उत्पादन शुल्काचा कानाडोळा, महिलांनी गाठले पोलीस ठाणे. वणी खुर्द येथे अवैध दारू विक्रीचे पोळ उठले असून गावात नऊ ठिकाणी अवैध दारू विक्री सुरू आहे. येथील महिलांनी थेट राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाशिक कार्यालयात जाऊन दारूबंदीची मागणी केली. तसेच दिंडोरी पोलीस ठाणे गाठत पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर यांना निवेदन देत दारूबंदी करण्याची मागणी केली. गावातील अनेक तरुण दारूच्या आहारी जाऊन आपल्या जीवाला मुकले आहेत. दारूमुळे अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. गावातील दारू विक्री बंद करण्याच्या मागणीसाठी अनेक वेळा निवेदनं देण्यात आलीत, मात्र त्याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या महिलांनी नाशिक येथील राज्य उत्पादन शुल्क विभागात जाऊन कैफियत मांडत रोष व्यक्त केला व दिंडोरी येथे पोलीस ठाणे गाठत दारूबंदीची मागणी केली आहे. यावेळी सरपंच आशा रेहेरे, सोनाली धुळे, वंदना बोरसे, लक्ष्मी शेवरे, भारती चव्हाण, शकुंतला देवरे, सीमा भोसले आदींसह महिला उपस्थित होत्या. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी.
बायांनी आम्ही चर्चा केली ग्रामपंचायतीत दारूबंदीसाठी. आमच्या गावात लहान मोठे सर्व दारू तर आमचे बरबाद झाले. आम्ही आज इथं दिंडोरी पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय, आश्वासन दिलंय. त्यांनी आमच्या गावात चार दिवसात चार दिवसात येऊन जा, दारू बंद.
या गावात सर्व महिला एकत्रित येऊन त्यांनी दारूबंदीचा ठराव तयार केला आणि आज चार दिवसाचं आश्वासन आम्हाला दिले आहे.
त्यांनी आम्हाला
झालेच पाहिजे अशी आम्ही सर्व महिलांनी
अरे तो फिर पहिले बोलने का था, थोडा बाजू में गया. पाहतोय पुढे गेला.
आम्ही ठराव पास केला, त्यामुळे आम्ही दिंडोरी पोलीस स्टेशन इथं आम्ही ठराव पास केला.
हा, चालेल, ओके ओके.
त्यामुळे आम्ही सांगतो, सर्व महिला बोलतात की आमच्या गावात दारूबंदी ही झालीच पाहिजे.
त्यांनी आम्हाला
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.